नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत पारंपरिक आणि चविष्ट शाबूची खीर म्हणजेच साबुदाणा खीर. ही खीर उपवासासाठी अत्यंत लोकप्रिय असून अगदी काही मिनिटातच तयार होते. चला तर मग आपण साहित्य पाहून घेऊयात. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. याला मी रात्रभर भिजत ठेवलं होतं आणि शाबू आपला छान भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही शाबूला तीन ते चार तास देखील भिजवून साबुदाणा खीर बनवू शकता, काही हरकत नाही, पण सात ते आठ तास भिजवल्यामुळे शाबू छान भिजतो. हे बघा, मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि इथे मी काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, काळे मनुके आणि विलायची घेतलेली आहे, काजू बदामचे बारीक तुकडे करून घेतले होते आणि साजूक तूप. तर आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. सर्वप्रथम दुधाला आपण छान तापवून घेऊयात. स्लो फ्लेमवर आपल्याला दूध तापवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर पाच मिनिटे दूध तसंच उकळत ठेवायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने दुधाला फिरवायचं, म्हणजे दूध खाली उतू जात नाही. आता एका कढईमध्ये मी कढई तापल्यानंतर तूप टाकून घेत आहे. तूप मी इथे दोन चमचे टाकलेले आहेत. याला पसरून घेऊयात. हे पहा, तूप हलकसं गरम झालेलं आहे. आता मी यात काजू बदामचे तुकडे केलेले टाकून घेत आहे. याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, काजू बदामला लालसर रंग आलेला आहे. आता मी यामध्ये आपण गरम करून घेतलं होतं ते दूध टाकत आहे. अर्धा लिटर दुधाचा वापर मी इथे केलेला आहे. मिक्स करून घेऊयात.
आणि आता यात पिस्ता, विलायची आणि काळे मनुके टाकत आहे. हे तुपामध्ये नाही टाकायचे कारण ते खूप फुगतात आणि खायला चांगले लागत नाहीत. दूध टाकल्यानंतरच अशा पदार्थांना टाकायचं आहे. पिस्ता आपण टाकू शकतो पण त्याला लवकर ब्राउनिश कलर येतो म्हणून मी दुधामध्ये टाकते. दुधाला उकळी आलेली आहे. आता मी एक वाटी शाबू आपण भिजवून घेतलेला तो यात टाकत आहे आणि लगेच यामध्ये मी साखर देखील टाकत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता किंवा तुम्ही टेस्ट घेऊनही करू शकता. यामध्ये तुम्ही आणखीन चव वाढवण्यासाठी केशरचा वापर देखील करू शकता आणि गुलाब पाकळ्या देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता ही साबुदाणा खीर सात ते दहा मिनिटे आपल्याला स्लो फ्लेमवर आटवून घ्यायची आहे. खीर बनल्यानंतर त्याच्या थिकनेसवर कळतं की खीर आपली बनून तयार झालेली आहे. साबुदाणा खीर बनवायला खूप सोपी आहे. ही रेसिपी तुम्ही उपवासाच्या दिवशी, एकादशीला किंवा विशेष प्रसंगीही करू शकता. साहित्य अगदी सोपं आणि सर्व घरात सहज मिळणारं आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. हे पहा, दहा मिनिट झालेले आहेत आणि आपली खीर किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. दहा मिनिटांमध्ये आपल्या खीरला किती छान थिकनेस आलेला आहे. आपली खीर बनून तयार आहे. खूप छान झालेली आहे खीर. अशा पद्धतीने तुम्ही ही खीर बनवून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
तुम्ही माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.